नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण जाणार आहे खोर्नेंको धबधबा वॉटरफॉल इथे जाणार आहे. तर आपल्या इथून जवळच आहे, 10 किलोमीटरच्या अंतरावर, म्हणजे लांजामध्ये येतो धबधबा. तर आपल्यासोबत भरपूर मंडळी आहे. तर या साईडला आता तुम्हाला दाखवतो कोण कोण आपल्यासोबत येणार आहेत. तर इथे गाडी खचाखच भरली आहे. पावसाने सकाळपासून मस्त बॅटिंग चालू होती पावसाची आणि आत्ता कुठे थांबला आहे.
मी काय येतो का नाही कुठल्या ऑफिस?
<laughs> इथे पुढे दुर्वा आणि दादा बसलाय आणि पुढे आमचा ड्रायव्हर म्हणून आहेत प्रणय सांडीम.
मेकअप करतो नुसता, मेकअप किती केलाय नाही.
इथे पाठी, ओ हो, मांडीवर बसवलं त्याला. बघा, तुझी हाड लागतील त्याला.
चला.
आणि इथे पप्पू, पप्पू बस ना, चल ना, कसली वाट बघतोस ना? अरे बस.
कॉन्टेंट.
बस बस बस. पाठीमागे जागा होते काय?
हा मेन माणूस बसलाय.
संपलं.
झाली गाडी फुल.
चला चला चला, ये लवकर येऊया, चला.
आगे कोण देखी नाही रहा रे.
हा लेफ्ट आहे रे, इथून लेफ्ट आहे बा. आपण पोचलोय आजग्याला आता. आजग्यावरून लेफ्ट आहे हा बाप.
फक्त मान हलवायची.
जयेश, तू दिसत नाही हा. त्या गायला घे. ते बघ तिथे, इथे. झूम कर, झूम कर.
कॉन्टेंट देतोय रे बंटीला. बंटीला कॉन्टेंट देतोय तो.
कानात बाली दिसते भारी माझी वाली. जरा खालती कर.
Tourist spot.
तर मंडळी, फायनली आपण पोहोचलोय खोर्नेको धबधब्या वॉटरफॉलच्या इथे. तर गाडी वरपर्यंत जात नाही, गाडी खालती उभी केली आहे आणि आम्ही सगळे चालत चाललोय वरती. हा, पाठीमागे हळूहळू येत आहेत एक एक जण. दम लागते वरती चढताना. काय व्ह्यू आहे यार इथे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, पण व्हिडिओमध्ये आणि प्रत्यक्षात खूप अंतर आहे. वाव, मस्त वाटतं यार. हे बघा, एक एक जण येत आहेत पाठून हळूहळू. तर इथे सगळेजण आम्ही पोचलोय आणि हा व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू आहे. इथे डॅम आहे, पण हा डॅम अजून भरला नाही. हा जेव्हा डॅम भरतो, म्हणजे गणपती वगैरेमधून हा डॅम भरतो आणि हा डॅम नंतर हा इथून ओव्हरफ्लो होतो. ओव्हरफ्लो झाल्यानंतर इथून पाणी खालती येतं.
आणि जे फोटो आहेत तुम्ही जर बघितले असतील इंस्टावर, यूट्यूबवर वगैरे, तर ह्या डॅमचे फोटो आहेत. इथे इथे हा ओव्हरफ्लो झाल्यानंतर मग खालती पाणी येतं. आता अजून पाणी नाही कारण पाऊस एवढा, पाऊस आहे पण जोरदार पाऊस पडत नाही, त्याच्यामुळे पाणी नाही. पण व्ह्यू एक नंबर आहे. पप्प्या बदे, अरे टीम, इथे पाण्याची लेवल आहे ही बघा. तर आता आपण आलोय या कॉर्नरला आणि या साईडला बघा इथे पाणी आहे. आणि जेव्हा हे पाणी जेव्हा भरतं हे वालं, तेव्हा हा ओव्हरफ्लो होऊन हे पाणी सरळ खालती जातं. हवा भरपूर सुटली आहे बघा, इथून हे पाणी खालती येतं. हवा भरपूर सुटली इथे. पप्पूचं टी शर्ट बघा. बदे, अरे कौशिकला बांधून ठेव, उडेल तो बघ. ए थंडा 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 थंडा, वेफरलाय वेफरलाय, नळी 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 नळी. आपण आलो होतो मासे पकडायला, पण आपल्याकडे जाळी नाही मासे पकडायला आता. पण हा खेकडा बघा केवढा मोठा पकडलाय, हा बघा मित्रा दाखव.
थांब थांब, मोडतो थांब हा.
डेंगा मोडून काय दाखवायचा मग?
कितना बड़ा है।
हो बाबा बाबा बाबा,
अरे अनिंदा कितना बड़ा है।
हा बघ केवढा मोठा आहे तो.
वरती पिशवी भरल एवढी, पिशवी भरल एवढी गोष्टी वरती.
हा घे, ह्याला घे, ह्याला घे, सुटेल ना तर. बघू दे अजून.
दादा दाखव खेकडे.
तर ही व्हिडिओ इथेच एंड करूया. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.